नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका व्यक्तीच्या जीवन प्रवासाचे साक्षीदार होणार आहोत ज्यांचे जीवन व्यसनाधीनतेच्या अंधारात हरवले होते, पण एक दिव्य प्रकाश त्यांच्या आयुष्यात आला आणि त्यांचे जीवन उजळवले. नाशिक, महाराष्ट्र येथील विनोद दास अवचित बोरसे हे एका खाजगी कंपनीत काम करणारे सामान्य नागरिक. मात्र त्यांचे जीवन पूर्वी व्यसनांच्या चक्रात अडकलेले होते. दारू, गुटखा, तंबाखू या व्यसनांनी त्यांचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उद्ध्वस्त केले होते. एकेकाळी गणपती उत्सव, नवरात्र, महाशिवरात्रीचे उपवास आणि पारंपरिक भक्ती करीत असताना त्यांना कधीच खऱ्या शांतीचा अनुभव मिळाला नाही. त्यांच्या जीवनात एक वळण तेव्हा आलं जेव्हा त्यांच्या एका सहकार्याने त्यांना संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक दिले. त्यांच्या आत्म्याला जाग आली. पुस्तकातील ज्ञान वाचून त्यांना जाणवलं की ते चुकीच्या मार्गावर होते. त्यांच्या आईनेही हे ज्ञान ऐकले आणि त्या दोघांना साक्षात्कार झाला की त्यांना आता नवा मार्ग स्वीकारायचा आहे. त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून ऑनलाईन गुरुदीक्षा घेतली आणि आश्चर्य म्हणजे त्यांनी एका क्षणात सर्व व्यसने सोडली. पंधरा वर्षांचे व्यसन एका क्षणात सुटले. कौटुंबिक वाद, कोर्टाची प्रकरणे मिटली. संत रामपालजी महाराज यांची कृपा त्यांच्यावर कशी झाली आणि आज ते समाजाला कोणता संदेश देऊ इच्छितात? चला ऐकूया विनोद दास अवचित बोरसे यांच्या शब्दात त्यांच्या जीवनाचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
नमस्कार सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव विनोद दास अवचित बोरसे.
आपण कुठून आलात?
मी नाशिक, महाराष्ट्र इथून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एका प्रायव्हेट कंपनीत कामाला आहे, जॉब करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी सन दोन हजार एकवीसमध्ये घेतली, लॉकडाऊननंतर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर जसे आमची आपली पारंपरिक पूजा असते, जसे महाशिवरात्रीचे उपवास करणे, शक्यतो मी जास्त उपवास करत नव्हतो, वर्षातून एकच शिवरात्रीचा उपवास करायचो. त्यानंतर गणपती बसवणे दहा दिवस, मग त्याची सजावट करणे, ते फुलं आणणे, सगळ्या प्रकारच्या ज्या विधी असतात त्या सर्व प्रकारच्या विधी मी करत होतो. त्याचप्रकारे नवरात्रीमध्ये बांबू लावण्यापासनं तर ते थेट विसर्जनापर्यंत हे जे सर्व कार्य आहे ते सर्व कार्य मी एकदम जोशात आणि एकदम जोमात करायचो आणि त्यात सगळ्यांना सहभागी पण करून घेत होतो. या प्रकारे अशी भक्तिविधी चालू होती.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे, जसे की देवी देवतांची पूजा करणे, सणवार उत्सव साजरा करणे, या भक्तिसाधना आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
अगोदर मी कंपनीत काम करण्या अगोदर मी नेटवर्क मार्केटिंगचं काम करायचो. त्यात आमचे एक सहकारी मित्र होते आणि ते संत रामपालजी महाराजांचे अनुयायी होते. त्यांनी मला ज्ञानगंगा नावाचं पुस्तक दिलं होतं. कारण मी दारूच्या आहारी बराच गेलेलो होतो आणि तंबाखू, गुटखा वगैरे खूप खायचो प्रचंड प्रमाणात. तर ते माझे सहकारी मित्र मला कायम सांगायचे की तुम्ही एकदा हे पुस्तक वाचा आणि दारू बंद करा, गुटखा बंद करा, तंबाखू बंद करा, याच्याने नुकसानच होणार, त्याने फायदा काहीच होणार नाही. पण मी मला अज्ञानी असल्यामुळं मला ते समजत नव्हतं आणि मला त्यांनी ते पुस्तक दिलं ज्ञानगंगा नावाचं. ते पुस्तक मी घेतलं आणि कपाटावर ठेवून दिलं माझ्या शोकेसवर आणि ते मी वाचलंच नाही जवळजवळ दोन वर्ष. पण मग त्यानंतर लॉकडाऊन झाल्यानंतर असा योग आला की कंपनी पण बंद होती आणि काहीच काम नव्हतं. त्या टायमाला घरी आई आणि मी एकटाच होतो. माझी मुलगी आणि पत्नी ही गावी अडकलेले होते. त्या त्या टायमाला मग ते पुस्तक मी वाचण्यात आलं ज्ञानगंगा नावाचं. तर ते पुस्तक वाचून मी अक्षरशः रडलो आणि माझी आई पण रडली. मी आईला पण ते वाचून दाखवलं. त्या टायमाला तुम्हाला मार्ग कळाला की हा खरा मार्ग आहे. आणि त्याच्यात ज्ञानगंगा पुस्तकामध्ये वेद, गीता आणि सर्व जे धर्म जे आपले शास्त्र आहेत, जे आपण हिंदू याच्यात मानतो, ज्यांना मान दिलेला आहे सर्वांचा, त्याच्यात सांगितलेलं जे सर्व सार आहे ते त्या ज्ञानगंगा पुस्तकात मला मिळालं.
सर, जसं आता आपण सांगितलं आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे हे आपण लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण वाचन केलं त्याचं. मला हे विचारायचं आहे की त्या ज्ञानगंगेमध्ये असं काय तुम्हाला ज्ञान मिळालं की आपला जो आत्मा आहे, जो आपला सोल आहे, हा रडायला लागला आणि आपल्याबरोबर आपली आईसुद्धा त्यात सहभागी होती. तर असं काय ज्ञान ह्या ज्ञानगंगामध्ये आपल्याला बघावयास मिळालं?
सरजी, पहिले तर जेव्हा मी ज्ञानगंगा पुस्तक वाचण्याची सुरुवात केली तर मी ज्या आजपर्यंत जे लहानपणापासून जे ऐकत आलेलो होतो की या पृथ्वीतलावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यापेक्षा मोठं कोणीच नाही आहे. आणि ज्या टायमाला मी पुस्तक वाचण्यासाठी सुरुवात केली त्या टायमाला त्यात पुस्तकात थोडंसं वेगळं ज्ञान दिलेलं होतं जे मला पचत नव्हतं सुरुवातीला. म्हणजे ते मला पचण्यासाठी थोडं जड जात होतं, पण मी ते तरी वारंवार एकदा, दोनदा, तीनदा रिपीट केलं. आणि त्याच्यात पुस्तकाच्या शेवटी पण ज्या काही मुलाखतीच दिलेल्या होत्या त्याच्यात मी त्या मुलाखती वाचल्या. त्याच्यात ज्या काही दारुड्या लोकांचं पण हे दिलेलं होतं की त्यांची मुलं कशा प्रकारे जीवन जगताय किंवा तो दारुडा कशा प्रकारे जीवन जगतोय, तर ते ऐकून मला रडू यायचं. त्यांच्या मुलाखती बघून मी ऐकून वाचून मी मला हे झालं की मला माझी आत्मा मला टोचत होती मला स्वतःला की आपण चुकीचं काम करतोय, चुकीचं म्हणजे जे व्यसनाच्या मार्गे मी गेलेलो होतो, आहारी गेलो होतो दारूच्या, की त्याच्यापासून माझ्या परिवाराला आणि सगळ्यांना किती त्रास होतोय हे मला त्या टायमाला जाणवलं. आणि मग त्या टायमाला मी आमचे सहकारी मित्र आहे त्यांना सांगितलं की मला नामदीक्षा घ्यायची असं, पण लॉकडाऊन असल्या कारणाने त्या टायमाला जाणं शक्य नव्हतं. मग मला परमात्म्याच्या कृपेने संत रामपालजी महाराजांची ऑनलाईन दीक्षा मला मिळाली होती, नामदीक्षा.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला लॉकडाऊनमध्ये कळालं, ज्ञानगंगा पुस्तकाचं आपण अध्ययन केलं आणि आपल्या आत्म्याने पुकार केली की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यायला काही हरकत नाही, म्हणून आपण ऑनलाईन स्वरूपात संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपले जे व्यसन होते, जे आपण खानपान करत होतात, त्याचप्रमाणे जी मदिरा आपण पित होतात, तर त्यातून आपल्याला मुक्तता मिळाली का?
हो, नक्कीच. मी जशी नामदीक्षा घेतली आणि भक्ती करण्यास सुरुवात केली आणि संत रामपालजी महाराजांनी जो गुरुमंत्र दिला त्या गुरुमंत्राने असा चमत्कार झाला की माझी दारू तर सुटूनच गेली, परत मी त्या मार्गे कधीच गेलो नाही किंवा आज पण त्या बाजूला जरी मी गेलो तरी त्या दुकानाकडे सुद्धा मी ढुंकून बघत नाही. आणि त्यानंतर मला गुटख्याचंसुद्धा खूप प्रचंड व्यसन होतं. मी दिवसाला कमीत कमी तीस चाळीस पुड्या खात होतो गुटख्याच्या, म्हणजे त्यात माझा प्रचंड पैसा जात होता आणि शरीराची पण हानी होत होती आणि तोंडाला वारंवार जखमा पण यायच्या, असे प्रकार घडत होते. तर तेही एकदम अचानक एका दिवसात माझं पूर्ण बंद झालं, कंट्रोल झालं. त्यानंतर मी गुटखा पण खाल्ला नाही किंवा तंबाखू खाल्ली नाही किंवा मी व्यसनही केलं नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या गुरुमंत्रामुळे आपलं जे व्यसन सुटलं आहे, मला हे विचारायचं आहे की यापूर्वी हे जे आपण वसन व्यसन करत होतात, तर हे किती वर्ष आपण व्यसन केलं आणि त्या व्यसनापासून सुटण्यासाठी किंवा त्या व्यसनापासून मुक्त होण्यासाठी आपण त्या अगोदर काही प्रयत्न किंवा काही उपचार घेतले होते का?
त्या अगोदर मी प्रयत्न केले होते सरजी, पण मग ते प्रयत्न सगळे असफल झाले होते. कारण असा कुठलाच मार्ग नव्हता की जे दारू सोडू शकत होता किंवा गुटखा सोडू शकत होता, कारण मी त्याच्या खूप जास्त प्रचंड आहारी चाललो गेलो होतो. पण ज ज्या ज्या दिवसापासून मी नामदीक्षा घेतली आणि भक्ती मार्गाला लागलो आहे त्या दिवसापासून ते अचानक कंट्रोल झालेले आहे. ते परमात्म्याने तशी प्रेरणा दिली आणि त्यानंतर त्या गोष्टीची आठवण येणं म्हणजे खूप, त्याला हातसुद्धा लावत नाही मी आता त्या गोष्टीला. की समजा एखादा म्हटलं जरी की बाबा ते घेऊन ये किंवा त्याला हात लाव किंवा माझ्याकडे दे, तरी ते सुद्धा मी देत नाही किंवा त्याला हातसुद्धा लावत नाही आता, अशी परिस्थिती आहे. यापूर्वी मी जवळजवळ पंधरा वर्षापासून ते तंबाखूचं आणि गुटख्याचं मला व्यसन होतं आणि दारूचं व्यसन पाहिजे तितकं नव्हतं, पण नंतर कालांतराने थोडे कौटुंबिक वादविवाद असल्यामुळे मी त्या दारूच्या व्यसनाकडे पण वळलो होतो आणि दहा ते पंधरा वर्षापासून मी ते गुटखा खात होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की अगदी वयाचे पंधरा वर्ष आपण व्यसनाधीन होतात आणि गुटख्याचं तंबाखूचं व्यसन आपल्याला पंधरा वर्षापासून दुःखी करत होतं. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांकडं गेले तर संत रामपालजी महाराजांना आपण किती पैसे दिलेत की त्यानंतर आपल्याला जे काही व्यसन आहे त्या व्यसनातून आपल्याला मुक्तता मिळाली?
नाही सरजी, मला एक रुपया लागले नाही. संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मला मिळाली. सोबत मला पुस्तक मिळालं आहे. त्यानंतर संत रामपालजी महाराजांचा फोटोही मिळाला, तोही अगदी निःशुल्क मिळालेला आहे. त्यासाठी मला एक रुपयाही द्यायला लागला नाही आणि एक रुपयाही न देता ही माझी पूर्ण नशामुक्ती झालेली आहे. आणि याच नशामुक्तीसाठी लोक, बाकीचे लोक हजारो लाखो रुपये खर्च करतायत, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी करतायत, पण तरी पण नशा सुटत नाही. तर मला एक रुपया न खर्च करता हे मला लाभ मिळालेला आहे हा परमात्म्याचा.
सर, जर आज तुम्हाला आमच्या टीमकडनं जर एक लाख रुपये देऊ केलं आणि आपल्याला सांगितलं की आपण एक घोट तरी या मदिरेचा सेवन करावा किंवा एक घास तरी आपण या गुटख्याचा सेवन करावा, त्या बदल्यात आपल्याला एक लाख रुपये द्यायला आज आमची टीम तयार आहे, तर आपण हे चॅलेंज स्वीकाराल का?
नाही सरजी, तुम्ही मला एक लाख नाही, तुम्ही मला दहा कोटी जरी दिले किंवा त्यापेक्षा जास्त संपत्ती देण्याचा प्रयत्न केला तरी ते खाणं तर दूरच राहिलं, पण मी त्याला हातसुद्धा लावणार नाही. कारण परमात्म्याने आम्हाला अशी शिकवण दिलेली आहे की पूर्ण नशामुक्त समाज हा संत रामपालजी महाराज घडवत आहे आणि ते त्यांच्याकडनं शक्य होणार आहे. त्यांच्या नामदानाशिवाय ते जे नामदीक्षा देतात किंवा जे गुरुमंत्र देत आहेत त्यांनी ते पूर्णपणे थांबणार आहे आणि त्यांनी समाज पूर्णपणे सुधारणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला कितीही प्रलोभन दिले किंवा किती काही देण्याचा प्रयत्न केला तरी मी ते खाणार तर नाहीच किंवा त्याला हातसुद्धा लावणार नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळे जे आपलं व्यसन आहे ते पूर्णपणे सुटलेलं आहे आणि आज आपण निरोगी जीवन आज जगत आहात, तर मला हे विचारायचं की हा एक मोठा लाभ संत रामपालजी महाराजांनी आपल्याला दिलेला आहे, तर ह्या व्यतिरिक्तसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला आणखीन काही अनुभव किंवा काही चमत्कार किंवा काही लाभ आपल्याला बघायला मिळालेत का?
हो सरजी, मी एका प्रायव्हेट कंपनीत कामाला आहे आणि आमच्याकडे गाडीचं पार्ट्स बनतात, गाडीचे मोठ्या फोर व्हीलर कारचे, आणि तिथं आमच्याकडे मोठमोठ्या प्रेस मशीन्स आहेत. तर ज्यांना कोणाला माहिती असेल की प्रेस मशीनचं स्वरूप किती मोठं असतं, तर त्याच्यावरती एक आपण जी डाय लावतो, म्हणजे ज्या ज्या डायमध्ये पार्ट्स बनतात त्याच्यावरती एक बूस्टर ठेवलेलं असतं. ते साधारणतः असं दहा बाय दहाचं अडीचशे एम एम थिकनेसचं बूस्टर होतं, मोठं जाड लोखंड. तर ते अचानकपणे सटकून आमच्या अंगावर आलं होतं आणि त्या टायमाला जवळपास आमचा चार ते पाच जणांचा तिथं प्राण आमचा वाचला होता. आणि त्यानंतर आमचे जे एच आर मॅनेजर आहेत त्यांनी मला ऑफिसला बोलवून घेतलं आणि त्यांनी तो व्हिडिओ मला दाखवला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही गुरूंची दीक्षा घेतली आहे का? तर मी त्यांना हो सांगितलं, हो की मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतलेली आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या गुरुमुळेच आज वाचलेले आहे, नाहीतर तुमचे तुमचं आज वाचणं शक्यच नव्हतं. हा एक लाभ तर झालाच, त्याच्यातून मी आम्ही वाच वाचलो, आमचा बचाव झाला. आणि दुसरं घटना अशी घडली की माझा ॲक्सिडेंट झाला होता त्या ॲक्सिडेंटमध्ये माझी गाडी स्लिप झाली होती आणि माझ्या पायामध्ये एक रॉड घुसला होता आणि त्या रॉडमध्ये घुसल्यामुळे माझा पूर्ण पायाचा पंजा कट होऊन गेला होता. आणि त्यानंतर परमात्म्याने असा चमत्कार केला की त्यातलं फक्त एकच बोट माझं गमवावं लागलं, बाकीचे बोटं मला परमात्म्याने परत केले आणि आज मी व्यवस्थित चालू शकतो आहे, नाही तर माझं चालणं शक्य नव्हतं. या व्यतिरिक्त आमचे कौटुंबिक खूप जास्त वादविवाद होते आणि कोर्ट कचेरीचे हे काही प्रश्न बरेच प्रलंबित होते, म्हणजे ते तीन चार वर्षापा वर्षापासून चालूच होते नामदीक्षा घेण्या अगोदर. पण मी जशी नामदीक्षा घेतली त्यानंतर ते सगळे प्रश्न दूर झाले आणि आज मी सुखी जीवन जगतो आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपण व्यसनापासून मुक्त झाला आहात, त्याचप्रमाणे बऱ्याचशा संकटामधून आपल्याला संत रामपालजी महाराजांनी बाहेर काढलेलं आहेत. तर या आपल्या अनुभवातून आपण आपले जे समाज बांधव आहेत, त्याचप्रमाणे जे आपले मित्र आहेत, आप्तेष्ट आहेत, नातलग आहे आणि जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
सरजी, संदेश देणे इतका तर मी मोठा नाही आहे, पण मी एक विनंती करू शकतो समाजाला आणि आमचे मित्रपरिवार आहेत किंवा आमचे जे नातलग आहेत, रि नातेवाईक आहेत, त्यांना मी एक हात जोडून एक विनंती करू शकतो की की आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान, ज्ञानगंगा पुस्तक वाचून हे ज्ञान तुम्ही समजून घ्या की संत रामपालजी महाराज नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. कारण सर्व ठिकाणी फक्त आपण ऐकलं की मोक्ष मोक्ष मिळवायचा आहे, मोक्ष पाहिजे, मोक्ष पाहिजे, पण तो मोक्ष नेमका मिळतो कसा आणि तो परमात्मा भेटतो कसा? कारण सर्वजण सांगतात की तो परमात्मा तर निराकार आहे, मग तो दिसत नाही, तर मग हा परमात्मा आपल्याला भेटेल कसं काय, मोक्ष कसा मिळेल? या सर्व ज्या बऱ्याचशा गोष्टी ज्या अनुत्तरित होत्यात आजपर्यंत, ज्याचे उत्तर कोणी देतच नव्हतं, समर्पक उत्तर असं की मनाला पटेल असं उत्तर कोणाकडेच नव्हतं. कारण मी पण बऱ्याच आपल्या कुंभमेळ्याच्या वेळेस पण बऱ्याच साधू लोकांना वगैरे भेटायचो, त्यांना विचारायचो मी, पण मग तसं समर्पक तसं काही उत्तर मिळत नव्हतं. तर संत रामपालजी महाराज हे जे ज्ञान देत आहेत आज, असं ज्ञान आज पृथ्वीवर कोणीच देत नाही. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं ज्ञान समजून घ्या आणि त्यांच्याकडून गुरुदीक्षा प्राप्त करून घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाला तुम्ही आवाहन करत आहात की एकदा तरी समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं, तर ह्या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचं गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आपण आता ज्या टी व्हीवर बघतायत कार्यक्रम, त्याच्यावर एक नंबर रिफ्लेक्ट होत असतो, त्या नंबरवर आपण कॉल करू शकतात किंवा आपण फेसबुकला संत रामपालजी महाराज नावाने चॅनल आहे त्या चॅनलवर जाऊ शकतात किंवा यूट्यूबला पण संत रामपालजी महाराज या नावाने चॅनल्स आहेत, त्या याच्यावर जाऊन आपण ते नंबर मिळू शकतात, नंबर प्राप्त करू शकतात आणि निशुल्क नामदीक्षा प्राप्त करू शकतात. आपण ज्या पण ठिकाणी राहतात, ज्या पण जिल्ह्यात राहिला आहेत किंवा कुठल्या पण गावात राहण्यासाठी आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला जवळपास जे नामदीक्षा केंद्र आहे त्याची माहिती दिली जाईल आणि त्या ठिकाणी आपल्याला निशुल्क नामदीक्षा प्राप्त होईल.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.